आंघोळीला जायचं ना, आपण पळतोय भाग्या. ते बघा, ते बघा, ते बघा.
बघूया बघूया.
पण त्यांचा दिमाग किती तेज आहे माहिती आहे काय? आता हा बघा.
चिडी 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 चिडी. हा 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 बाबू भाग्या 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 शेरू शेरू. अरे भाग्या भाग्या, अरे भाग्या भाग्या, शेरू शेरू.
हे खरोखर जे मारामारी करतात का खेळतायत?
सध्या तरी खेळत आहे.
हा.
शेरू की वाघ्या, वाघ्या की शेरू, शेरू शेरू वाघ. ए शेरू इकडे, वाघू इकडे, वाघू इकडे, वाघू काम पकड, वाघू पकड, वाघू पकड, पकड पकड, वाघू पकड, वाघू पकड. शेरू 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 वाघूया पकड, वाघू वाघू शेरो. बस बस, वाघू इकडे या, शेरू इकडे या, या इकडे बाबू, शेरू इकडे या, या बसा बसा इकडे. हा, माझ्याशी नाही खेळायचं, मी सांगितलं खेळायला, माझ्याशी खेळायला, माझ्याशी खेळायचे आहे.
चला आंघोळ करायची आज. ए वाघ्या, वाघी,
मी काय खेळायला आलो बोललो तुला.
चला आज आंघोळ करायची. हा चला.
एक दात लागतो.
पाणी चालू केलं का?
पळतो कोण आंघोळीला?
हा तू बंद नाही केलास ना?
गिझर
नाही, बंद करून आता बंद केला पाणी.
गोंडुड्या. चला नाव नाव करायचे, चला नाव नाव करायचे, चला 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 आंघोळ करायचे.
परत चालू केला.
गोंड बंद गुंडू गुंडू. चला आंघोळ करायचं, चल चल चल.
कसा बंद नाही केला त्यांनी?
काय?
वाघ्याला वाघ्याला.
ह्याला घेऊन जा.
हे.
ए चल वाघ्या, उचलून घे, उचलून घे, उचलून घे त्याला. बघ असं वरडतो, बघितलं? जा. ए त्याला नाव नाव करायचे. शेरू, शेरू, चला आंघोळ करायला, आंघोळ करायला.
एका धावतच त्याला.
आंघोळीला जायचं ना, आपण पळतोय भाग्या. ते बघा, ते बघा, ते बघा, हे असं असतं.
बघूया बघूया. समजला. त्याला आण, त्याला आण, मोठ्याला आण.
शेरूला घे आता, शेरूला घे.
शेरूला आण.
ते बघा, हे असं असतं त्यांचं.
आण त्याला पण.
आंघोळ म्हटले का पळापळ असते, पळापळ. ए तुला पण करायचंय शेरू. खेळून झालं ना आता, चला. समजला तो? हा चला आंघोळ करायची, पळू नको. चला मी माझं काम करून घेते. आज सकाळी सकाळी दोघांना घेतले आंघोळ घालायला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि चला, मुंबईचं रुटीन सुरू झालेलं आहे.
तर पहिला घरातले सगळे झाडलोट करून घेते आणि नंतरला बाकीची कामं. कदाचित आज बाहेर जायचा विचार आहे, म्हणजे कुणाला जेव्हा मग असे म्हणत होते जाऊया म्हणून, बघूया कसं जमतंय ते. आधीच प्लॅनिंग केलं ना का मग कामं होत नाही, मग एक दोन कामं आहेत बाहेरचे आपले, म्हणून जायचं होतं. चला घरातलं करून घेते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात. तर वाघ्याची आंघोळ चालली होती बाथरूममध्ये, तोपर्यंत मी इथे हॉल आहे ना क्लीन करून घेतला. आता अंथरुणं वगैरे बॅग वगैरे सर्व हॉलमध्येच ठेवलेले आहे, कपडे वगैरे जे काय आहे ते, कारण बेडरूममध्ये पण बघा सगळं सामान वगैरे बघा जास्त आहे ना, त्याच्यामुळे मग. शेरू तू बाजूला हो, शेरू तिथे चल, ह्याला घेऊन जा, ऐकलं काय
जरा पाणी टाकू दे, जरा थांब जरा, पाणी घेऊ दे.
दोघं पुसतोय शेरू, त्याला पुसतोय वाघ्याला. साफ सुका कर त्याला. बघ चल तू जा, तू जा, तू नाना करा जा शेरा. तर भाग्या आणि शेरू यांची आंघोळ म्हणजे त्यांचं चाललं होतं, भाग्याची झाली होती आणि नंतरला शेरूला घेतला आंघोळ घालायला. कपडे ते काढायला घेतले मी. हे जे कपडे आहेत ना आदल्या दिवशीचे आहेत, म्हणजे सगळं बघा लेट असतं कपडे वगैरे धुवायचं, कारण आता इतकी माणसं घरामध्ये, मग प्रत्येकाचा आंघोळीवर पण लेटच होतं, त्याच्यामुळे कपडे सुकत नाही. मग संध्याकाळच्या वेळेस जर का काढायला गेलं ना परत ओले असतात, त्याच्यामुळे मग सकाळीच उठल्यावर काढते मी. कपडे काढून ठेवले आणि म्हटलं चला थोडा वेळ जरा बाल्कनीमध्ये उभं राहावं. बाल्कनी नाही म्हणणार मी, हॉलमध्येच छोटी आई जी विंडो आहे ना तिथे मी रोज एक 5 ते 10 मिनटं अशी बसून राहते सकाळच्या वेळेस. आता ही वेळ आहे सकाळची खूप लवकर, मला वाटतं काहीतरी 7-7:30 वाजले असेल. एक 10 मिनटं मी तिथे उभी राहिली, म्हणजे बाहेरचा निसर्ग, आता निसर्ग कसला म्हणताय <laughs> बिल्डिंग कॉन्क्रीटचं जंगल, ते थोडा वेळ बघायचं आणि मग आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करायची. तो जो टाईम असतो ना तो माझ्यासाठी ठेवलेला असतो एक 5 ते 10 मिनटं. नंतर काढलेले कपडे आहेत ना ते मी घड्या करायला घेतले होते, तोपर्यंत शेरूची ना आंघोळ म्हणजे चालली होती. पाय घसरतो.
तर छोटे मोठे कामं घरातले करून झाले आणि मग मी किचनमध्ये आले. इथे भाग्या आणि शेरू यांच्या नाश्त्याची तयारी. आज त्यांना पेडिग्री देणार होते नाश्त्यामध्ये. तर इथे गरम पाणी असतं ना, ते बाउलमध्ये मी गरम करून घेतलं होतं, म्हणजे साधारण कोमट पाणी, आणि त्यात ही पेडिग्री आहे ना 5 ते 10 मिनिटांनी भिजत घालायची, म्हणजे थोडी नरम पडते आणि मग ते आवडीने खातात पण. म्हणजे गावी असताना अशा पद्धतीने मी द्यायची त्यांना. तर त्यांना नाश्ता देऊन झाला आणि मग मी माझं आवरायला घेतलं, म्हणजे आंघोळ वगैरे सर्व माझी करून झाली. आज देवपूजा करायची होती, तर देव मंदिरामध्ये मांडलेले आहेत, आदल्या दिवशीच मांडले होते. तर चला सकाळी सकाळी आज देवपूजा करून घेऊया. आणि इथे माझी देवपूजा करून झालेली आहे. आता हे जे देव वगैरे आहेत ना, ते आमच्या सासूबाईंनी मांडलेले आहेत त्यांच्या पद्धतीने. पूजा करून झाली आणि नंतरला मग इथे घेतलेला आहे नाश्ता करायला. म्हणजे किचनमध्ये ते लसूण वगैरे ना, ते मी सोलायला घेतलं होतं. आलं लसूणची पेस्ट करत होते मी. म्हणजे डोक्यामध्ये विचार चालू होते की काय करावं नाश्त्यामध्ये. आदल्या दिवशी रात्री जेवण आहे ना बरंचसं उरलं होतं, म्हणजे भाजी वगैरे उरलेली होती, डाळ पण उरलेली होती. मग मनामध्ये विचार की चला आपण आता ते उरलेलं जे अन्न आहे ना त्यापासूनच आपण पराठे वगैरे असं काहीतरी बनवूया आणि सगळ्यांना आवडेल. म्हणजे कोथिंबीरची चटणी आहे ना मी आदल्या दिवशी बनवून ठेवली होती, सॉस पण होता घरामध्ये. म्हटलं चला म्हटलं पटकन होऊन जाईल. तर हीच किचनमध्ये माझी तयारी चालू होती आणि आमच्या सासूबाईसुद्धा म्हणजे आल्या झोपेतून उठल्या त्याच वेळेमध्ये आणि मग त्यांचं आणि माझं इथं बोलणं चालू होतं कोणत्या तरी विषयावरती. तर आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करत आहे. मला वाटतं ह्याच्या आधीसुद्धा मी 1-2 वेळा ही रेसिपी ना शेअर केलेली आहे, पण त्यावेळेस ना भाजी वगैरे अशी वेगळी होती. म्हणजे कोणती पण उरलेली भाजी असेल ना घरामध्ये, त्यापासून आहे ना आपण हे असे पराठे ना बनवून घेऊ शकतो. खूप मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात आणि आपलं उरलेलं अन्न असतं ना ते सुद्धा वाया जात नाही. आता रोज रोज चपाती भाजी पण उरलेली बघा शिळी खायला पण आपल्याला कंटाळा येतो की नाही, तर अशा पद्धतीने केलं ना म्हणजे कोणाला माहीतही पडत नाही की हे उरलेल्या अन्नापासून तयार केलेले पराठे आहेत म्हणून. तुम्ही बनवून बघा कधी जर का नसेल बनवले तर. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये टाकलेलं आलं लसूण मिरची टाकलेली आहे आणि इथे कोबीची भाजी माझ्याकडे उरलेली होती ती घेतलेली आहे. त्यात टाकले तिखट मसाला, हळद, जिरं टाकायचं, तीळ टाकायचे, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं कारण ह्या ज्या भाज्या वगैरे आहेत त्यात मीठ बघा असतं टाकलेलं. आणि ही थोडीशी डाळ पण होती उरलेली. तर हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि पाणी इथे टाकायचं नाही आहे. जर का गरज भासली तरच थोडंसं पाणी घ्यायचं, नाहीतर पाणी अजिबात घ्यायचं नाही. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि छान प्रकारे पीठ म्हणजे आपण चपाती बघा कसे बनवतो तशा पद्धतीने हे पीठाने मी मळून घेतलं.
तर पीठ मळून झालं की वरून थोडंसं तेल लावून ठेवायचं आणि लगेच पण पराठे आपण बनवू शकतो किंवा एक 5 ते 10 मिनटं ठेवलात ना तरी पण चालून जातात. पण मी काय करते लगेच म्हणजे बनवायला घेते, कारण बघा भाज्या वगैरे आपण टाकलेल्या असतात तर कदाचित पाणी वगैरे सुटून पीठ आणि ढिल्लं पण होऊ शकतो ना, ही भीती असते मनामध्ये. त्याच्यामुळे मी लगेचच म्हणजे बनवायला घेते हे. तर आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे आपल्याला पराठे लहान हवेत का मोठे हवेत त्याप्रमाणे ते गोळे मी आता करून घेतलेले आहेत आणि ते माझे 1-2 पराठे ना बनवून पण झाले होते. तर ह्या पराठ्यांना तेल लावलेलं आहे मी. जर का तुम्हाला आवडत असेल तुम्ही घी किंवा तूप आहे ना ते पण लावू शकता, पण तेलामध्ये सगळ्यात जास्त असे चांगले लागतात, म्हणजे चवीने लागतात. तर पराठे एकीकडे बनवत होते आणि एकीकडे माझा नाश्ता की नाही सगळ्यांना द्यायचं चालू होतं. हे जे पराठे आहेत तुम्ही कोथिंबीरची चटणी, सॉस, लोणचं किंवा चहा यासोबत म्हणजे खाऊ शकतात, सगळ्यांना आवडतात. बघा ह्या चारही ज्या वस्तू तुम्हाला मी सुचवलेल्या आहेत त्याच्यासोबत खूप छान लागतात हे पराठे. पण जास्त करून सांगेन तुम्हाला की चहासोबत हे एकदम बेस्ट लागतात. तर पराठे इथे रेडी करत होते आणि आमच्या सासूबाई पण म्हणजे चहासोबत त्यांनी खायला घेतला होता आणि त्यांनी पण पहिल्यांदाच हे खाल्ले होते पराठे. त्यांना मी विचारलं कसे वाटले तुम्हाला, तर त्यांना पण आवडले. आता शूट काही केलं नाही कारण कॅमेरासमोर यायला अजून पण त्यांना अशी भीती वाटते, त्याच्यामुळे मी जास्त असं बघा म्हणजे घरातले जे आमची फॅमिली मेंबर आहेत जास्त असं मी दाखवत नाही, म्हणजे चुकून <laughs> कधी कोणी दिसलं तर. पण ते जर का कम्फर्टेबल असते ना तर मी जरूर म्हणजे असतील तरच मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे मी कोथिंबीरची चटणी आहे ना ह्यासोबत कुणालला खायला दिले होते आणि सोबत थोडा सॉस पण दिला होता आणि कुणालचे बाबा यांना मी दिलं होतं चहासोबत. तर सगळ्यांचा नाश्ता करून झाला होता, म्हणजे कुणाल करत होता नाश्ता आणि सगळ्यात शेवटी मग मी इथे नाश्ता करायला घेतला आणि नंतरला मग घरातलं जे बाकीचं जे काम आहे ते म्हणजे नाश्ता करून झाल्यानंतर नाश्त्याची भांडी वगैरे जे काय आहे, कपडे भिजवायचे, हे सगळं माझं काम आहे ना रुटीनचं, ते मी करायला सुरुवात केली होती. तर इथे आपले हे जे पक्षी आहेत ना, म्हणजे मागे पण तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवले होते हे पक्षी जेव्हा घरामध्ये आणले ना त्यावेळेस. तर हे ना म्हणजे कोणीतरी मला सांगितलं की हे लव बर्ड्स आहेत, म्हणतं हे लव बर्ड्स नाही आहेत ताईनो, हे आहेत पोपट. म्हणजे मला अगोदर माहिती नव्हतं हे काय कोणते पक्षी आहेत, पण जेव्हा तुम्ही कमेंट करून सांगितलं ना हे लव बर्ड्स आहेत म्हणून, तेव्हा मी घरामध्ये आमच्या विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही हे लव बर्ड्स नाही आहेत, हे आहेत पोपट. आणि वेगवेगळ्या कलरचे बघा असतात ना पोपट, तर तेच आहेत ते. आणि त्यातला एक जो पोपट आहे ना काळ्या रंगाचा, तो बोलायला खूप हुशार आहे.
म्हणजे आपण अशी शिटी वगैरे म्हणजे वाजवली ना किंवा आपण बोललो ना का तो पण तसं बोलण्याचा प्रयत्न करतो. कधीतरी ही गोष्ट आहे ना मी तुमच्याशी शेअर करीन. तर हे बघा, हे आमच्या घरातले फॅमिली मेंबर. कुणाला म्हटलं बरेच दिवस कोण दिसलं नसेल तर आज छोटीशी क्लिप म्हटलं ॲड कर, तेव्हा तो मग किचन गेला होता मग बेडरूममध्ये आणि मग थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स असतात की ताई दाखवा तुमचे फॅमिली मेंबर आम्हाला. कोणाकडे आहे बघा तर, हे बघा ऊस खातात ऊस. हां, पुरा घरभर बघा घाण करून ठेवले. पण त्यांचा दिमाग किती तेज आहे माहिती आहे काय. आता हा बघा, हा चावल्याला दिला ना तर हा नको त्यांना, ते जरासं घे ना बघा, नाही खाणार. आणि हे अक्का आहे ना ते बरोबर घेतात. म्हणजे किती त्यांचा दिमाग तेज चालतो बघा. शेरूचं पण तेच चालू आहे आणि वाघ्याचं पण तेच चालू आहे, दोघांचं पण. वाघी इथे वाघी बघ कसं कडक कडकच चावतोय तो. ऊस गोड पण लागतो आणि दातांना पण आराम भेटतो की नाही. आणि आता कुणालचे बाबा निघालेत बाहेर जायला कामासाठी. आम्हाला पण जायचं होतं पण थोडंसं कॅन्सल केलं, म्हणजे टायमिंग थोडंसं चेंज केलं आहे. सकाळी सकाळी घरातली बाबा कामं भरपूर असतात ना, त्याच्यामुळे म्हटलं आता नको, म्हटलं संध्याकाळी जाऊया.
नंतर तोडला पडेल
तर चला आजचा आता हा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल लाईक शेअर जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तो खातो.
बाय बाय सर्वांना.